काय म्हणले तुमचं विजेच्या खांबळ्यावर जास्त बल्ब बसवले असं ते वाचलं मी ते.
विजेचे खांबळे कमी आणि बल जास्त विकत घेतले गेले, त्यात जुने बल्ब कुठे गेले हे माहित नाही.
अच्छा.
असे विषय आहेत. अजून गावामध्ये ग्रामपंचायतीच्या अनेक मिळकती आहेत. त्या मिळकती एकूण किती आणि लोकांनी बळकावल्या किती आणि तुमच्या ताब्यात किती आहे याच्याबद्दल त्यांना माहिती देता येत नाही. याच्याबद्दल सुद्धा त्यांना माहिती देता येत नाही. शोकांतिका आहे. लोकांनी यांच्या मालमत्ता बळकावल्यात.
ग्रामसभेचे ठरावाच्या विरुद्ध काम केलं जातं असं आरोप केलाय.
ग्रामसभेमध्ये जेवढे ठराव होते होतात त्याची एकाची अंमलबजावणी केली जात नाही. सगळं मनमानी पद्धतीने, हुकुमशाही पद्धतीने कामकाज चालू आहे.
ठरावाची अंमलबजावणी होत नाही का?
एकाही नाही.
उदाहरणार्थ
अनेक विषय झालेले आहेत.
एक सांगा ना, एक.
अतिक्रमण हटवण्याबाबत अतिक्रमण.
यादवाडीला बाग तयार करणे, पुढे बाग तयार केली त्यांनी, त्याचे पैसे दुसरीकडे लावले.
ग्रामपंचायतचा ठराव झाला, विहीर जुन्या पाण्याच्या टाकीपाशी बांधायची ठरली, परंतु ती पाण्याची टाकी गावच्या जिथं जागा व्यापारी गाळे काढण्यासारखी होती त्या ठिकाणी बांधायच्या ऐवजी ती तिकडे बांधायच्या ऐवजी बिगर ग्रामसभेचा ठराव, काम पूर्ण चालू झाल्यानंतर 15 दिवसांनी ठराव केलाय त्याचा.
पाण्याची टाकी. पाण्याची
भलतीकडेच बांधली.
भलतीकडेच बांधली.
टाकी बांधली.
तिथं मंजूर
मनमर्जी का?
मनमानी कारभार चाललेला आहे.
आता हे तुम्ही दोन चार कामं सांगितली, एवढाच भ्रष्टाचार झालाय का अजून बाकी भ्रष्टाचार?
आता ते सांगता येत नाही, माहितीच भेटत नाही साहेब. वेळोवेळी माहिती अधिकारामध्ये अनेक वेळा अर्ज केले, पण कुठल्याही भाऊसाहेबामध्ये आम्हाला माहितीच्या अधिकारात अर्ज पूर्ण दिलेला नाही.
माहितीच्या अधिकारात तुम्ही जे अर्ज केले ना,
आम्ही अपिलात गेलेलो आहे आता माहितीच्या अधिकारात.
जवळजवळ 25 मुद्दे आहेत आपल्याकडे.
हे माहितीचे अधिकारी माझे
अनेक मुद्दे आहे याच्यात आणि याच्यात अगदी ना सत्यता काही दिसत नाही.
मला एकही उत्तर मिळालं याचं.
मिळतच नाही.
ग्रामसेवक काय उत्तर देतात?
अहो,
काही नाही, मिळत नाही, सापडत नाही, ग्रामपंचायत दप्तरात शिल्लक नाही, दप्तरात उपलब्ध नाहीये.
8 दिवसातून एकदा येतो. एवढं मोठं गाव आहे, 8 दिवसातून एकदा व्हिजिट देतो तो.
भेटल्यानंतर दिवशीच उत्तर देतात ते.
ग्रामपंचायतीचं प्रोसिडिंग जे आहे, प्रोसिडिंग हे सरपंचाच्या ताब्यात असलं पाहिजे, बरोबर आहे?
ग्रामपंचायत कार्यालय पाहिजे.
हा,
ग्रामपंचायत कार्यालय पाहिजे, बरोबर. ते महिना महिना
आधीचा ग्रामसेवक घेऊन
महिना महिना दोन
महिना महिना पूर्वीचे ग्रामविकास अधिकारी त्यांच्या घरी नेऊन ठेवतात. किती मोठी गांभीर्य आहे याच्यामध्ये.
तुमची आता शेवटची मागणी काय?
त्याची चौकशी होऊन संबंधित कारवाई झाली पाहिजे.
ग्रामपंचायत दप्तराची सखोल चौकशी झाली पाहिजे. आमचे 25 मुद्दे आहेत. बीडीओ साहेबांशी आम्ही बोललो, त्यांनी सांगितलं तुमचे काय काय मुद्दे आहे मला द्या, या सगळ्या मुद्द्यावर याची सखोल चौकशी होईल असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिले. येत्या 2 दिवसात आम्ही त्यांची पुन्हा समक्ष भेट घेतो आणि याची सखोल चौकशी झालीच पाहिजे अशी आमची मागणी आहे.
नाही झाली
आणि त्याची सखोल चौकशी झाल्यावर नक्की त्यातून आहे ना सत्यता काय आहे ती निश्चितपणे बाहेर येईल आणि नक्कीच अनागोंदी झालेली आहे आणि चुकीच्या पद्धतीने कामकाज झालेले आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी आम्हाला मान्य नाहीत.
या आमचं म्हणण्यापेक्षा अनेक लोकांचा, गावच्या लोकांचा आक्षेप आहे यांच्या कामकाजावर. आणि गावाच्या जागा बळकावल्यात लोकांनी, गावाच्या जागेमध्ये पंचायतीच्या मालमत्ता ज्या आहेत त्या बळकावल्यात, अतिक्रमण केलं तिच्यावर, यांनी काही ऍक्शन घेतली नाही. दर मिटिंगला, ग्रामसभेला हे फक्त आश्वासन देतात, आज ऍक्शन घेऊ, उद्या ऍक्शन घेऊ, पण बिलकुल ऍक्शन घेत नाहीत. मग यांचे पुढे हित संबंध जो गुंतलेले हे आम्हाला कळत नाही. हिच्यात नक्कीच यांच्या हित संबंध गुंतलेले असा माझा स्पष्टपणे आक्षेप आहे या गोष्टी.
ग्रामपंचायतवर आरोप केलेले आहेत रस्त्यांबाबत, ते सगळे खोटे आहेत आणि याची दोन दिवसांनी आम्ही माहिती देऊ.